दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील आपले परमपूज्य गुरुमाऊलींचे सिद्ध मंगल तोडगे आणि उपाय आपल्या घरात, संसारात, व्यवसायात, नोकरीत, अगदी अदरवाईज माहेरी सासरी काही प्रॉब्लेम्स असतील आणि ते यातून आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर केवळ आणि केवळ स्वामी समर्थ महाराजांचाच मार्ग पत्करा. आणि तो मार्ग पत्करताना काही उपाय असतात, काही तोडगे असतात. ते सिद्धमय तोडगे तुम्ही जर कराल तर निश्चितच तुमच्या घरातील संकटे दूर कराल. ते कसे पहा व्हिडिओमध्ये संपूर्ण.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, खूप संकटेने घेरले. आपल्या घरात कमाई चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे, परंतु घरात कर्कशा काही जाता जात नाही आहे. हा अनुभव तुम्ही घेताय का? दुसरं म्हणजे मुलगा आपला नवरा नोकरीला जातोय, व्यवस्थित इन्कम आहे, परंतु तो इन्कम कुठे जातोय समजत नाही आहे. मी आधीसुद्धा तोडगा सांगितला आहे, परंतु माझ्या ताईंना अजूनही सेवा पाहिजेत म्हणून डबल हा मी त्याच्यावर तोडगा सांगत आहे. तिसरं म्हणजे शिक्षण उत्कृष्ट झालेलं आहे, नोकरीचा प्रयत्न करतायत, नोकरी मिळत नाही आहे. नोकरी मिळते पण टिकून राहत नाही आहे. त्यावेळेस फक्त नोकरी मिळण्यासाठी सांगितलं, पण आहे तीच नोकरी टिकून राहण्यासाठी सुद्धा काय उपाय आहेत, कशा पद्धतीने करायचे आहेत तेही सांगितलं जाणार आहे. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं कर्कशा. आता हे कर्कशा कशामुळे येते तर अक्काबाईचा फेरा अवतीभोवती असल्यामुळे. अक्काबाईचा फेऱ्यासाठी शनिवारी, जर शनिवारी उपाय काय करायचा, तुमच्या घरात भीमसेन कापूर हा असायलाच पाहिजे, नसेल तर आणून ठेवा. नारळ फक्त आमोशा नारळवर आमोशाला जाळायचा. एखादं छोटी वाटी घ्या, तवा घ्या लोखंडी, त्याच्यावर थोडीशी तुमच्याकडे चूल असेल त्याची रक्षा घ्या. तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर 2-3 कागद पिवळ्या कलरचं, लाल कलरचं पेटवा, कारण तुमच्याकडे रक्षा नसते, मग काही कलरचं महत्त्वाचं असतं, म्हणून लाल किंवा पिवळ्या कलरचं कागद घ्या, तो पेटवा. त्याची विभूती जी काळ पडेल त्याच्यावर ते 4 किंवा 7 कापूर ठेवा आणि ते कापूर पेटवा. कापूर पेटल्यानंतर श्रीयम तत्वम सोहम स्वाहा, तो कापूर पेटून झाला तुमचा 108 वेळा हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र शाबरी विद्येचा मंत्र आहे, अतिशय लाभदायी मंत्र आहे, प्रभावी मंत्र आहे. तुम्ही कधीही म्हणायचा नाही, कारण तुम्ही अनुग्रहित नसता. अनुग्रहित असणाऱ्या लोकांनी काय करायचं, कधीही म्हटलं तरी चालतं. तुम्ही जर अनुग्रहित नसाल तर मात्र लाल पिवळा कागद जाळायचा, त्याच्यावर 7 किंवा 4, शक्यतो 7 ठेवा. 7 वळ्या कापराच्या ठेवायच्या, तो कापराला पेटवून द्यायचा आणि तुमचा इकडं मंत्र म्हणायला चालू करायचं. श्रीयम तत्वम सोहम स्वाहा, श्रीयम तत्वम सोहम स्वाहा. हा मंत्राचा अर्थच इतका सुंदर आहे की तुमच्यावर कोणीही काहीही केलं असेल त्यामुळे तुमच्या घरात वादविवाह, द्वेषकलह, भांडणं, घटस्फोटी म्हणजे बरेचसेच प्रकार त्यातून येतात.
माहीत असतं आपल्या घरात, ते सगळं नष्ट करण्यासाठी हा केवळ एकच मंत्र, शाबरी मंत्र, नवनाथ मंत्र उपयोगात पडणार आहे. तर तुम्ही कराल. आता तुमच्या लक्षात मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की अनुग्रही म्हणजे काय, तर जी माळ घालता, जी आपण वारकरी संप्रदाय असतो, ते आपण एखाद्या गुरुकडून माळ घालून घेतो, त्यांच्याकडून अनुग्रहित होतो, त्याला अनुग्रही म्हणतो. मग बरेच सगळेच असतात असे नाही आहे. मांस मच्छी मटण खाणाऱ्यांसाठी सुद्धा हा सिद्ध तोडगा उपयोगी पडू शकतो. फक्त सांगितलं ना मी, पिवळा आणि लाल कागद घ्यायचा, पेटवायचा, त्याच्यावर त्या ठेवायचं. शनिवारीच फक्त कडक वाराला, शनी प्रदोषच्या वार, सॉरी शनीला, शनिदेवतांना शांत करण्यासाठी कापूरचा धूप असणे लाल पिवळ्या कागदाचा गरजेचं असतं. आणि हा मंत्र दत्तवर्जित म्हणजे नाथपंथांचा शाबरी मंत्र आहे. तो मंत्राचं पठण केल्याने सगळं तुमचं मनासारखं होईल. असे किती शनिवार करायचे? 11 शनिवार करा, 21 शनिवार करा, 55 शनिवार करा. तुम्हाला जेवढे तुमच्या घरात जेवढं तुमचं जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही आहे अशांतता तोपर्यंत, म्हणजेच कायमस्वरूपी असे म्हणाल तर नाही. मंत्र आहे अतिशय महत्त्वाचा आणि खूप सुंदर हा मंत्र आहे. तुम्ही म्हणाल, जेव्हा जेव्हा म्हणाल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याची प्रचिती दिसून येईल. पण मी सांगितलं ना, काहीच लोकांना त्याचा रोज म्हणायलाचा उपयोग आहे. तो तोडगा केल्याशिवाय याचा रिझल्ट दिसणार नाही आहे आणि 11 शनिवार केल्यानंतर तुम्हाला फरक जाणवेल. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार जे काही तोडगे आपण मनापासून करत असतो, स्वामी समर्थांना अनुसरून करत असतो, ते अतिशय सिद्धमय तोडगे असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण तोडगे करताना परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यापर्यंत जे जे काही तोडगे सांगितले ते फक्त आपण पॉझिटिव्हली करायचं. जेव्हा आपण मनात हा मी हा उपाय करत आहे, हा स्वामींचाच आहे आणि तो उपाय मी करताना माझी ही इच्छा पूर्ण होणार आहे, ही जर तुमची ऊर्जा शक्ती शरीरातून लहरी तयार होतील तेव्हाच तुम्ही जो काही तोडगा करत असता, मंत्रपठण करत असता, त्याच्यावर तसाच प्रभाव पडतो. ही नियमावली तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवायची. आता बघा, जर अमावस्याला जर छोटंसं नवनाथ भक्ती सागर जर तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला मग हे तोडगे करायची गरजच लागणार नाही आहे. जसं आपण पितृदोषांसाठी श्रीमद संक्षिप्त भागवत वाचतो आणि आपल्या घरातील पितृदोष नाहीसा करतो, तशाच प्रकारे जर अमावस्याला तुम्ही 700 श्लोकी नवनाथ भक्तिसागर वाचला तर तुम्हाला कोणतेही तोडगे करायची गरज नाही आहे. आता हा प्रश्न येतो तुमच्या वेळेचा, त्यामुळे तुम्हाला पारायण करायला जमत नाही आहे. मग छोटं मोठं कुठले तोडगे असतात आपले केंद्रातले, ते जरी केले तरी हरकत नसते, दोन्हीचाही प्रभाव सेम तसाच असतो. आता नोकरी पैसा टिकून राहत नाही आहे. दुसरा, ह्यासाठी काय करायचं असतं, तुमचा येणारा जो काही पगार असतोय महिन्याचा, तो तुम्ही त्यातलं 10 रुपये 5 रुपये नेहमी आपल्या देवघरात एक छोटंसं पितळचं ग्लास असू द्या नाहीतर वाटी असू द्या, तिथं ठेवा आणि तो रोज जर पगारातनं 10-10 रुपये काढून ठेवा. 12 महिन्याचे जरी 120 झाले, तुम्ही 100 ठेवत असाल, 50 ठेवत असाल, कितीही होऊ द्या, ते तुम्ही केंद्रात जाऊन दान केले तर कधीही तुम्हाला पैशाची कमतरता भासते. तो तोडगा तुम्ही करून बघायचा. आणि सगळ्यात प्रथम पहिल्यांदा तुम्ही करत असाल, बरेच सेवेकरी करतात, नवीन सेवेकऱ्यांसाठी सांगता, पहिल्यांदा तुम्ही करत असाल तेव्हा ते पितळची किंवा तांब्याची वाटी, बाऊल काय ग्लास असेल तो तुम्ही ठेवताना लाल वस्त्रावर ठेवायचा, पंचोपचार पूजा त्याचीही करायची आणि त्यांना म्हणायचं, स्वामी महाराज मी तुमची सेवेकरी आहे, मला परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार हे उपाय करणे सांगितलेले हे केंद्रातून मी आजपासून माझा काही मंथली पगार येत आहे त्यातलं सगळा पगार त्या दिवशी तिथं ठेवायचा, दुसऱ्या दिवशी उचलताना त्यातले 10 50 तुमची कशी तुम्ही किती ठेवणार त्याच्यावर राहणार, त्यातलं मी 10 रुपये किंवा 50 रुपये ह्यात जर महिन्याला ठेवत जाईन आणि वर्षाचे जे काही 100 साठू द्या, 150 साठू द्या, जे काही साठेल ते मी केंद्रात स्वामी महाराजांच्या केंद्रात दान देईन. एवढे म्हणा, तुमच्या घरात कधीही लक्ष्मीची कमतरता भासणार नाही आहे. आता तिसरा तोडगा, नोकरी आहे टिकून राहत नाही, टिकून राहण्यासाठी काय करायचं तर आपल्या केंद्रात विजयी तोडगा मिळतो. बघा, व्यापारवाढीसाठी सुद्धा असतो तोच तोडगा, आपल्या सर्व्हिस टिकून राहण्यासाठी सुद्धा असतो. मग त्याच्यावर समोर लिहिलेलं असतं विजयी व्यापार यंत्र आणि मागं लिहिलेलं असतं सेवा, तर त्या सेवा वाचा आणि त्या सेवा करा. मी बाजूला दाखवत आहे ते बघा, या पद्धतीने सेवा करायच्या त्याच्यावर. आणि ते तुमच्या पाकिटमध्ये, महिला असाल तुमच्या पर्समध्ये, पुरुष असाल तुमच्या मोबाईलच्या पाठीमागे चिटकून ठेवा किंवा मग तुमच्या पॉकेटमध्ये खिशामध्ये रोजच्या रोज असायलाच पाहिजे. आणि हे यंत्र कधी बदलायचं तर दसऱ्याला, लक्ष्मी पाडव्याला किंवा आपल्या पाडव्या सणाला, ह्या वर्षातून ह्या 3 वेळेला येतं. कधी तुम्हाला वर्षातून एकदा बदलायचं आहे तेव्हा तुम्ही 3ला कुठलाही मुहूर्त पकडा आणि बदलू शकताय. तर हा तोडगा, विजयी तोडगा लाल पोतलीमध्ये मिळतो, तुम्ही आणून बघा. तोडग्याची सांगितलं तशी सेवा करा. स्वामी समर्थ महाराजांचा आपल्यावर सेवा करूनच ठेवायचं आहे, कारण कुठलीही गोष्ट सिद्ध केल्याशिवाय त्याची प्रचिती येत नाही, त्यासाठी सिद्ध करायचं आहे. मी सुरुवातीला आपण जो मंत्र सांगितला त्याचं सिद्ध पठण कसं करायचं हेही सांगितलंय, कारण कसं आहे त्या मंत्राचा उल्लेख फक्त अनुग्रहित लोक करतात, त्यांच्याकडं ते सिद्ध करण्याची ताकद असते. मग जे कोणी अनुग्रहित नसाल त्यांना जर तशी ऊर्जाशक्ती धारण करायची असेल तर लाल आणि पिवळा कागद जाळायचा आणि त्याच्यावर ते कापूर ठेवून जसं सांगितले तसं करा. तो मंत्राचं पठण नित्यनेमाने करा आणि तुमच्या घराचं संरक्षण करा.
तुम्हाला जर अजून ह्यातनं काही शंका असतील तरी बिनधास्त विचारा, प्रश्न विचारा, तुमचे काही कमेंट असेल तेही विचारा, त्याचे निवारण केले जाईल. आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न नसतील तर श्री स्वामी समर्थ एवढी तरी कमेंट करालच, कारण आपण स्वामी सेवेकरी आहोत. एकमेकाला स्वामी समर्थ म्हणणे कशाची लाज आले. तुमच्या एक स्वामी समर्थच्या कमेंटमुळे मला पुढच्या व्हिडिओला खूप प्रोत्साहन मिळतं आणि करायची इच्छासुद्धा खूप होते. तर तुम्हाला परत एकदा सांगते, माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.